चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, तीन हजार रुपयासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये, अनेक बातम्या आहेत. तुमचे मंजूर झालेले पैसे पंधराशे रुपये नुसार दोनशे त्रेसष्ट कोटी पंचेचाळीस लाख रुपये एवढे तुमचे मंजूर झाले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये. परंतु आता आचारसंहिता लागलेली आहे, निवडणुकीचा परत कालावधी आहे आणि एकवीस तारखेला मतदानाचा कालावधी आहे. मतदान मोजणे एकवीस तारखेला आहे. या दिवसामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार नाहीये तर तुमचे पैसे येणार नाही. राहिले होते तुमच्याकडे चार दिवस, पैसे येणं अपेक्षित होतं तुम्हाला दहा तारखेला, अकरा तारीख, बारा तारीख, तेरा तारीख, जी आर आल्यानंतर पंधरा तारीख, सोळा सतरा झालेली आहे. तर शक्यता आहे तुम्हाला पैसे येतील, तीन हजार रुपये येतील. फक्त एवढंच आहे की यावेळेस थोडासा उशीर होणार आहे. मागच्या वेळेस सुद्धा काही हप्ते तुम्हाला असे आलेले आहेत, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख. त्याच प्रकारचा हा जो तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला येणार आहे तीन हजार रुपये. फक्त एवढंच आहे की आज सतरा तारीख आहे, याला उशीर होईल. जे काय माध्यमं आहेत, जी काय माहिती आहे, जे काय अपडेट आहे त्यानुसार शक्यता आहे नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा दोन्ही हप्ते एकत्रित तुमच्या खात्यामध्ये येतील, पण त्यासाठी उशीर होऊ शकतो. आता कारण काय, कुठले कारण आहे ज्या कारणामुळे लाडक्या बहिणीचा नोव्हेंबरचा हप्ता हा उशीर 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 होत चालला आहे. सतरा तारीख संपत यायली तरी अजून लाडकीला त्या संदर्भात अधिकृतपणे माहिती अजून आलेलीच नाहीये की पैसे त्यांच्या खात्यात कधीपर्यंत येतील. काही महिला आहेत ज्या महिलांना मागच्या दोन हप्त्यापासून पैसे आले नाही, म्हणजे सप्टेंबरचा हप्ता आला नाहीये, ऑक्टोबरचा पण आला नाहीये. मग त्या महिलांना का बरं हप्ता आला नाहीये? एक केवायसी प्रक्रिया काही महिलांची राहिलेली आहे, पूर्ण नाही केली आहे, त्यांना असं वाटतंय की हप्ता आलेला नाहीये. लक्षात ठेवा, तुमचा हप्ता न येण्याचे वेगळे कारण आहेत, परंतु हा हप्ता उशीर होण्यासंदर्भात सुद्धा काही कारणं दिलेली आहेत. तर बघूया त्या कारणाचा इथं आढावा आपण घेऊया. नंबर एकचं कारण होतं, कारण बघा <clears throat> तुम्ही जर पाहिलं असेल तर अधिकृतपणे तुमचा पैशाच्या संदर्भात जो काय महत्त्वाचा असतो तो म्हणजे जी आर असतो. ठीक आहे, हा तुमचा जी आर ऑलरेडी आलेला आहे. हा जी आर काय झालेला आहे तुमचा ऑलरेडी आलेला आहे, म्हणजे जी आर तुमचा आलेला आहे. मग जी आर आल्याच्या नंतर जे काही पैसे असतात, पैशाचं हस्तांतर होत असतं. किती पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत तर दोनशे त्रेसष्ट कोटी, ठीक आहे, पंचेचाळीस लाख रुपये एवढा तुमचे त्या ठिकाणी पैसे जे आहेत, तर हे पैसे ऑलरेडी मंजूर झालेले आहेत. आणि हे मंजूर झालेले जे काही पैसे आहेत, मग हे पैशाचं हस्तांतर त्या ठिकाणी महिला बालविकास खात्याअंतर्गत होतं. ठीक आहे, महिला व बालविकास जे खातं या खात्या यांच्या खात्याकडे पैसे जातात आणि <clears throat> यांच्या थ्रू ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, या पात्र लाडक्या बहिणीचं जे कुठलं डीबीटी अकाउंट आहे त्या डीबीटी अकाउंटवर हे पैसे येत असतात.
परंतु ही प्रोसेस तुमची झालेली आहे, ही पण प्रोसेस झालेली आहे, राहिलेली प्रोसेस तुमची ही आहे, तर ही प्रोसेस अजून झालेली नाहीये. याचं कारण काय आहे, तर याच्या कारणासंदर्भात या महत्त्वाच्या गोष्टी पाहणं गरजेचं. एक नंबर आचारसंहिता, आचार संपली, पुन्हा दुसरी आचारसंहिता लागली, निवडणूक आहे, मतदान आहे आणि एकवीस तारखेला त्या मतदानाचा निकाल आहे, एकवीस डिसेंबर या दिवशी इथं लिहितो मी एकवीस डिसेंबर. आता एकवीस डिसेंबर मतदान झाल्याच्या निकाल लागल्याच्या नंतर मग लाडक्या बहिणीचा विचार होणार आहे का, तर लाडक्या बहिणीचा विचार होणार आहे त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये, म्हणजे साधारणतः या महिन्याच्या एंडिंग पर्यंत लाडक्या बहिणीला पैसे येऊ शकतात, दोन्ही महिन्याचे, नोव्हेंबरचे डिसेंबरचे दोन्ही एकत्र येतील. त्यानंतर ई केवायसीची समस्या आहे, काही महिलांनी ई केवायसी केलेली आहे, चुका झालेल्या आहेत, त्या दुरुस्त करायला प्रॉब्लेम यायला आहे. काही महिला आहेत ज्या महिलांचे वडील किंवा पती वारलेले आहेत, ठीक आहे. काही महिला आहेत ज्या घटस्फोटित आहेत, त्या महिलांच्या ई केवायसी संदर्भामध्ये समस्या होत्या. आता एकतीस तारीख शेवटची दिलेली आहे आणि अंगणवाडी सेविकेकडे त्यांना डॉक्युमेंट द्यायचे आणि अंगणवाडी सेविकेला सुद्धा पडताळणी करण्याचं काम दिलंय. दुसरी अत्यंत महत्त्वाची अजून एक की अर्जाची स्क्रुटिनी सुरू आहे. अर्जाची स्क्रुटिनी चालू आहे म्हणजे काय, की जे तुम्ही ई केवायसी केलेली आहे त्या ई केवायसी मध्ये तुम्ही मिस्टर असेल, वडील असेल, त्यांचं जे काय आधार कार्ड लावलेलं आहे त्या आधार कार्डनुसार त्यांचा डेटा घेऊन कोणकोणत्या महिला भगिनी आहेत ज्यांचं उत्पन्न हे साधारणतः अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे. किती आहे? अडीच लाख रुपयापेक्षा कमी अशा ज्या कुठल्या महिला आहेत अशा महिलांचं पात्र केल्या जात आहेत. आणि अडीच लाख रुपये प्लस मध्ये ज्या ज्या महिलांचं उत्पन्न आहे अशा महिलांना त्या ठिकाणी काय केलं जात आहे, अपात्र केलं जात आहे. त्यामुळे ज्या तुमच्या अर्जाची स्क्रुटिनी चालू आहे त्यामुळे सुद्धा तुमचा खाता पैसे डीबीटी खात्यात येण्यासंदर्भात, पैसे तुम्हाला प्रत्यक्ष येण्यासंदर्भात प्रॉब्लेम आहेत. आणि शेवटचं ते पडताळणीचं सुरू आहे अंगणवाडी सेविकाची, ती सुद्धा सुरू आहे. म्हणजे आता ई केवायसी नसेल केलं तर ती ई केवायसी सुद्धा करून घ्या. एकतीस तारखेच्या नंतर आता डेट वाढेल का, तर शक्यता आहे, परंतु कमी प्रमाणात आहे की डेट तुमची एकतीस डिसेंबरच्या नंतर ई केवायसी करण्यासंदर्भात वाढेल, परंतु त्यांना कारण देता येणार आहे की ई केवायसी नाही केलं म्हणून आम्ही या महिलांना अपात्र केलं. त्यामुळे ई केवायसी सुद्धा तुम्ही सगळ्या महिने लवकर करून घ्या. आणि <coughs> नोव्हेंबरचा हप्ता उशीर झालेला आहे, कधीपर्यंत येणार ते लक्षात ठेवा. डायरेक्ट आपण एंडिंग डेट धरूया, लक्षात ठेवा. उशीर झाला या कारणामुळे, वरचे जे कारण सांगितले त्या कारणामुळे उशीर झालाय. सत्तावीस तारखेपासून लक्षात ठेवा, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ह्या काही तारखा आहेत. एवढ्या तारखा लक्षात ठेवा, कारण की जे जेव्हा अशा प्रमाणात काही समस्या निर्माण होत आहेत किंवा पैसे लाडके बहीण लवकर येत नाहीत, तर दोन वेळास पैसे तुमचे अशा प्रकारे आलेत, कधी तुम्हाला एक तारखेला आलेत, कधी दोन तारखेला, कधी तीन तारखेला, कधी चार तारखेला. जर मधल्या आठवड्यात जर आले तर तुम्हाला पैसे या प्रकारे पंधरा तारखेला आलेले आहेत, सोळा तारखेला आलेले आहेत आणि सतरा तारखेला आले. आणि हे सुद्धा याच्यात पण आले नाही, याच्यात पण नाही आले, तर मग तुम्हाला पैसे आलेले आहेत सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान. म्हणजे शक्यता आहे तुम्हाला पैसे इथं जर नाही आले तर मग या तारखेला तुम्हाला पैसे येतील. आणि या या तारखेला जेव्हा जेव्हा पैसे आले, या तारखेला सुद्धा या तारखेला, तर प्रत्येक वेळेस दोन दोन हप्त्याचे पैसे आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला दोन हप्त्याचे मिळून तीन हजार रुपये येऊ शकतात, शक्यता आहे. आता ही शक्यता आहे. काही जणांना आता पंधराशे रुपये जर आले तसं तुम्ही तीन हजार म्हटलं होतं, पंधराशे दिले. आता माझ्या घरचे एक बाबांनो सरकार देणार आहे तुम्हाला, माझ्याकडे असतं मी देऊन टाकले असते, परंतु शक्यता आहे की जेव्हा जेव्हा आलेले आजपर्यंत लाडकी बहीण सुरू होऊन वर्ष होऊन गेलेलं आहे, तर या प्रकारात या सत्तावीस अठ्ठावीसला पैसे आले तर दोन महिन्याचे एकत्र आले तर तुम्हाला सुद्धा येथील वाट बघावी लागणार. एवढंच आहे की तुम्हाला आज सतरा तारीख आहे, अजूनही त्या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे, वाट पाहावी लागणार आहे, कारण निवडणुकीची आहे, आचारसंहिता होत्या, सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे तुम्हाला ती वाट पाहावी लागणार. झाले ओके. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पैसे येतील, काळजी करू नका. ज्या पात्र महिला आहेत, ज्यांना गरज आहे, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, कुटुंबामध्ये एकच महिला लाभ घेत आहेत, एकच अविवाहित महिला, एकच विवाहित महिला आहे, त्या सगळ्यांना येतील. एकतीस डिसेंबरच्या नंतर खूप साऱ्या महिला असतील ज्या महिलांना अपात्र केलं जाईल. तुम्ही त्या अपात्रामध्ये यायचं नसेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ठीक आहे, चला थांबतोय. सर्वांनी आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे.